अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडला. या अतिवृष्टीने रेणापूर तालुक्यातील रेणा नदी पात्र भरून वाहू लागले. शेतकऱ्यांनी शेतात ठेवलेल्या बनिमी आणि सोयाबीन पिके पुराच्या पाण्यात वाहून गेली. पिकाचा साठा, मेहनतीचा घाम आणि शेतकऱ्यांचा उरले सुरले स्वप्न सर्व काही पाण्याने गिळलं. लातूर जिल्ह्यात सरासरी दोनशे साठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे रेणापूर प्रकल्पात जलसाठा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळच्या सुमारास रेणापूर प्रकल्पाचे एकूण चार दरवाजे प्रत्येकी दहा सेंटीमीटरने खाली घेण्यात आले. सध्या या चारही वक्रद्वारामधून तीन हजार सातशे पंचावन्न पॉईंट एकवीस क्युसेक म्हणजेच एकशे सहा पॉईंट पस्तीस क्युमेक्स इतका विसर्ग सोडण्यात येत आहे. धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक पाहून विसर्गात बदल करण्याचा निर्णय अधिकाऱ्यांकडून घेतला जाईल. दरम्यान प्रशासनाने नागरिकांना नदीकाठावरील परिसरात खबरदारी बाळगण्याचे आवाहन केले आहे. चक्रीवादळ आणि मुसळधार पावसामुळे मराठवाड्यातील परिस्थिती बिकट झाली आहे. गावागावात शेत पाण्याखाली गेली असून गुडघाभर पाणी साचले आहेत. सोयाबीन, उडीद, तूर आणि खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत असून नुकसान भरपाईची मागणी जोर धरू लागली आहे.